निवडणुकीत कार्यकर्त्यांचा चिकन ताट, अंडाकरीवर ताव, लाखो अंड्यांचा फडशा, अंड्याचे भाव 5 रुपयांवरून 7 रुपयांवर, निवडणुकीचे साईड इफेक्ट्स. निवडणूक काळात जिल्हाभरात जेवणावळींच्या हजारो पंक्ती उठल्या. कार्यकर्त्यांनी हात मागे सारून रश्श्यावर भुरके मारले. सामिष जेवणावळीमध्ये शेकडो किलो चिकन मटण फस्त केले. कार्यकर्त्यांनी अंड्यांचा फडशा पाडला. याचे परिणाम आता सर्वसामान्यांना सोसावे लागत आहेत. बाजारात अंड्याचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असून किरकोळ बाजारात एक अंड चक्क 7 रुपयांना विकलं जाऊ लागलंय. आचारसंहिता जाहीर झाली तेव्हा अंड्याची किरकोळ विक्री 5 ते 7 रुपये नग या दराने सुरू होती. प्रचार रंगात आला तेव्हा अंड्याचे भावही वाढू लागले. मतदाना दिवशीपर्यंत तो 6 आणि 6.5 रुपयांवर पोहोचला होता. आता मतदान झाल्यावर बाजारातून अंडी गायब झाली असून 7 रुपयांना एक अंड खरेदी करण्याची वेळ आली आहे. जिल्ह्यात हजारोंच्या संख्येने पोल्ट्री आहेत. दररोज लाखो अंड्यांचं उत्पादन होतं, पण निवडणूक काळात ते देखील कमी पडले. शेजारच्या सोलापूर, सातारा, कोल्हापूरसह कर्नाटकातही निवडणुका सुरू असल्याने तिथेही अंड्यांची मागणी कायम होती. त्यामुळे तिथून सांगली जिल्ह्यात आवक शक्य नव्हती. स्थानिक उत्पादनांना मागणी इतका पुरवठा करणं शक्य नव्हते. त्याची परिणिती अंड्याच्या दरवाढीत झाली. सांगलीची निवडणूक संपल्यानंतर पुणे, बारामती, मुंबई येथे मतदान होणार आहे. त्यामुळे आता तेथून अंड्याची मागणी वाढली आहे. सांगली, कोल्हापूर, साताऱ्यातून दररोज लाखो अंडी मुंबई, पुण्याला जात आहेत. मुंबईची मागणी तर दैनंदिन मागणीपेक्षा 1.5 ते 2 पटीनं वाढली आहे. तेथील मतदान 20 मे रोजी होणार आहे. तोपर्यंत अंड्याची मागणी आणि त्यांचे दर तेजीतच राहणार आहेत. साहजिकच सांगली, कोल्हापूरकरांना अंडी मोजून मापून खावी लागणार आहेत. अंड्याचे भाव वाढल्याने हॉटेल्स, ढाब्यांमध्ये अंडाकरी, अंडा मसाल्याचे दर वाढलेत. रस्त्यावर गाड्यांवर अंडा बुर्जी, अंडापाव खाणाऱ्यांनाही 5 ते 10 रुपयांची भाववाढीची झळ सोसावी लागत आहे. अंड्यांची दरवाढ झाली असली तरी उत्पादक शेतकऱ्यांना मात्र त्याचा तितकासा फायदा मिळालेला नाही. व्यापाऱ्यांची चंगळ सुरू आहे. उन्हाळ्यात दर घसरण्याऐवजी वाढले. दरवर्षी उन्हाळ्यात अंड्याची मागणी प्रचंड प्रमाणात कमी होते, भाव ढासळतात. यंदा मात्र ऐन मार्च ते मे महिन्यादरम्यान राजकीय वातावरण तापले. अंड्याची मागणी जोरात सुरू झाली. अंड्याचे दर घसरण्याऐवजी वाढले. जेवणासाठी उमेदवारांची कुपणे. प्रचाराच्या शेवटच्या आठवड्यात जिल्हाभरात जेवणावळींना ऊत आला होता. सर्रास ढाब्यांबाहेर रात्री गाड्यांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळाले. उमेदवारांकडून जेवणासाठी कार्यकर्त्यांना कुपणे देण्यात आली होती. त्यावर चिकन किंवा अंडाकरी असाच मेन्यू होता. मटण ताट परवडणार नसल्याने उमेदवारांनी चिकन ताट आणि अंडाकरीचीच कुपने दिली. ढाबा चालकांनीही घाऊक गिराईक मिळाल्याने दरात सवलत दिली. सध्या अंड्याचे दर वाढले असले तरी मटण आणि चिकनचे मात्र स्थिर आहेत.